मनसेतर्फे पुन्हा टोल नाक्यांवर आंदोलन करण्यात आलंय. 21 ऑगस्ट पासून राज ठाकरेंचा विदर्भ दौरा सुरू होतोय. त्या पार्श्वभूमीवर मनसे अचानक सक्रिय झाली असून आंदोलनाच्या मोडमध्ये आलेली दिसत आहे. नागपुरात वाडी परिसरात टोल नाक्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. मनसैनिकांनी नागपूर शहरात आणि जिल्ह्यात नियमाविरुद्ध टोल नाके सक्रिय असल्याचा आरोप केलेला आहे. शहरापासून टोल नाके उभारताना घालून देण्यात आलेल्या अंतराच्या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय तिवारी. संजय, आपण जर पाहिलं तर मनसैनिकांनी यापूर्वी टोल नाक्याची नासधूस आणि तोडफोड केल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या होत्या. त्यानंतर आता राज ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मनसैनिकांनी पुन्हा एकदा आक्रमक होत टोल नाक्यांवर आंदोलन केलेलं आहे. काय अधिकची अपडेट आहे या संदर्भात?
खरंय किरण, आपण जसं म्हणताय की आता राज ठाकरे 21 तारखेपासून 21 ते 26 या 6 दिवसांसाठी विदर्भात असणार आहेत आणि विदर्भात ते ठिकठिकाणी मतदारसंघ निहाय बैठका घेणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते अचानक सक्रिय झाल्याचे दिसतंय आणि त्यांनी यापूर्वी जो टोल नाक्यावरती आंदोलन केलं होतं त्याला काही वर्ष झालेली आहेत, पण आज परत अचानक दुपारी नागपूर अमरावती रस्त्यावरती हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तिथे वाडी परिसरानजीक जो टोल नाका आहे तिथे अचानक पक्षाचे झेंडे घेऊन काही मनसेचे कार्यकर्ते पोहोचले आणि घोषणाबाजी करत त्यांनी काच फोडायला सुरुवात केली. घोषणा देत त्यांनी तोडफोड केली. तिथे जे उभे होते लोक त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण ते थांबले नाही. पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी या प्रकरणी 4 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. अजून अटक करण्यात आलेली नाहीये, पण त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आम्ही या प्रकरणी MSRDCच्या अधिकाऱ्यांशी पण बोललो तर त्यांनी जसं मनसेनी आरोप केलेला आहे की नियमांचं उल्लंघन करून अवैधपणे टोल नाके सक्रिय आहेत आणि अंतराचे जे नियम आहे शहरापासून किती अंतरावर असायला पाहिजे त्याचं उल्लंघन होत असल्याचं मनसैनिकांचं म्हणणं आहे. पण अधिकाऱ्यांनी त्याचा हे केलेलं आहे, रिजेक्ट केलेलं आहे. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की असं कोणत्याही नियमाचं उल्लंघन होत नाही आहे. तर त्यामुळे असं दिसतं कुठेतरी की महाराष्ट्र नवनिर्माण सेना अचानक सक्रिय झालेली आहे. किरण.
नक्कीच संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.